मढी येथील कानिफनाथ यात्रेसाठी आश्वी बुद्रुक येथून निघाली पायदिंडी. आश्वी बुद्रुक ते मढी पायदिंडी सोहळा आयोजित करण्यात आला आहे. गुरुवार दिनांक तेरा मार्च पासून या पायदिंडीला सुरुवात झाली असून बुधवार दिनांक एकोणावीस मार्च रोजी पालखी मढी येथे पोहोचणार आहे. बुधवार दिनांक एकोणावीस मार्च रोजी मढी येथे दरवर्षी यात्रा भरत असते. यावेळी दिंडी आयोजक कमिटी सायंकाळी चार वाजता काठीची मिरवणूक काढणार असल्याचे माहिती दिली आहे. यात्रेत येणाऱ्या भक्तांनी या पालखी सोहळ्यात सहभागी होण्याचे आवाहन कमिटीने केले आहे. पायी पालखी दिंडीतील भक्तांसाठी दोन्ही वेळच्या भोजनाची सोय कमिटीने केलेली आहे. सहकार्य रामदास ताजने, संजय गायकवाड, रमेश शिंदे, अशोक शिंदे, सोमनाथ गायकवाड, सागर ताजने, विशाल गायकवाड, विकास गायकवाड, पंकज ताजने, नितीन खरात, अनिल खरात, आकाश घोलप, आदेश कसबे, अशोक गायकवाड, नवनाथ ताजने, अनिकेत जराड, राजेश गायकवाड, दीपक आवारे, संतोष कहार, गोरख गायकवाड तसेच आचारी व केटरर्स सहकार्य यश केटर्स, निळकंठेश्वर केटरर्स आदी दिंडीमध्ये सहभागी होत उत्स्फूर्तपणे सहकार्य करत आहेत.
आम्ही करायचो. तर दरवर्षी मढीला जाणं, मच्छिंद्रनाथ गडावर जाणं, जालिंदरनाथ गडावर जाणं, गोरक्षनाथ गडावर जाणं, अशी त्यांची दिंडी राहायची. आम्ही त्यांच्याबरोबर जायचो, सेवा करायचो. आणि त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे असं होतं की आयुर्वेदामध्ये ते खूप हुशार होते आणि भरपूर वनस्पतीची त्यांना माहिती होती. त्यामुळे आलेल्या लोकांना एक केवळ फक्त अंधश्रद्धा या नावाखाली निवळ अंगारा दुपारा न करता ते आलेल्या माणसाचं रोग काय आहे, त्याचं त्याला त्रास काय आहे, तर त्या बेसवर ते त्यांना औषधं वगैरे द्यायचे आणि त्या औषधामुळे लोकांना फरक पडायचा. तर फरक पडायचा, लोक खूप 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 त्यांचे भक्त इतके वाढत गेले तर मुंबईपासून तिकडं बारामतीपर्यंत आणि पेण, पनवेल, श्रीवर्धन इकडंही पार हरिद्वारपर्यंतचे काही लोक त्यांच्याकडे यायचे. आपल्या सिंधुताईसुद्धा त्यांच्याकडे एकदा दोनदा येऊन गेल्या. त्यानंतर ह्या आपल्या पदाधि पदाधिकारीसुद्धा त्यांच्याकडे येऊन जायचे. आणि तीच भक्तीचा मार्ग आम्ही पुढं हळूहळू चालवला आणि त्यांच्या आशीर्वादानं मी हा नाथपंथ पुढं चालवला की लोकांना भक्ती भक्तीचा मार्ग मिळावा, घरामध्ये सुख शांती समृद्धी राहती, पाप करण्यापासून मनुष्य वंचित राहतो, म्हणजे घाबरतो बाबा ह्या गोष्टी केल्या नाही पाहिजे, चांगल्या गोष्टी केल्या पाहिजे. दरवर्षी पारायण करणं, लोकांना जीव घालणं, सलोख यातून सलोखा तयार होतो, मित्रत्व तयार होतो, आदर भावना तयार होती. अशा ह्या गोष्टी आम्ही हळूहळू वाढवत चाललेलो आहे. आणि मग असं सामुदायिक दिंडी आली, त्यांना नाश्ता पाणी करणं, कुठं जेवण देणं, म्हणजे यातून आपल्या हिंदू धर्माचा जो विकास होतो एकत्रित, म्हणजे पूर्वी जे घडलं का आपण एकत्रित नसायचो, त्यामुळे परकीय लोकांनी आपल्यावर आक्रमण केलं, आपल्या नाथांच्या समाध्या नेस्तनाबूत केल्या, मंदिरं पाडले आणि आपल्याला कुठेतरी दयनीय अवस्था करून ठेवली. तर ह्या दिंडीच्या मार्गातून मला एकच सांगायचं, एकत्र येऊन भक्ती मार्ग वाढवावा.